असे काय मंडळी, तर आज तांबयो हातात आणि आम्ही चाललो माडात, म्हणजे शंभर टक्के आज आडसार काढूचा. तर जाऊच्या अगोदर आईक दिसलो फणस, तर फणस अजून लहान आहेत पण तुम्ही बघू शकताय. तर काठी होती खाली माडात ठेवलेली, काठी वगैरे घेऊन एकदा तो वरती इले आणि ह्या माडात आमका आडसारा दिसलेली. आडसार तर पाडले पण त्याच्यासोबत आणखी दोन नारळ सुद्धा पडलेले. तर आईन तर नारळ एकटी वगैरे केले आणि खाली इलय तर माका आडसार भेटला फायनली, घेऊन वगैरे आडसार इलय परत एकदा वरती. आणि आता कोयतो होतो, कोयतो पण घेतले आणि आडसार आपण आता फोडूया. तर आडसार म्हणजे शाळा, बऱ्याच जणांना माहिती पण नसात. तुमच्याकडचे जे असत ना ते सगळ्यांना माहिती असताला आडसार खेका म्हणतात. तर मी अशा प्रकारे फोडले आणि आतमधनं आता किती पाणी निघता तर तुम्हीच बघा. तांबयो पण आणले आणि आडसार पलटी केलंय. तर पलटी करून झाल्यानंतर आतमध्ये एवढा पाणी इरलेला. तर पाणी वगैरे जसा पिऊन झाला ना परत आम्ही वरच्या घराकडे गेलो. तर आईन अशा प्रकारे टपात सगळे कच्चे आंबे घेतलेले आहेत आणि आता गरमीचे दिवस चालू होते एकदम जोरदार. तर आईन वाटा वगैरे काढून घेतल्यानंतर सध्या आंब्याचा सार एकच नंबर ऑप्शन असा. तर आईन अशा प्रकारे आंबो पण नंतर कापूक घेतल्यान आणि आंबो वगैरे कटिंग करून झाल्यानंतर आता आपणाक वाटण रेडी करूचा होता. तर वाटण पट्टा.